आयशर टेम्पोमध्ये खचाखच भरून गुटखा, बसू नये फटका म्हणून लाल रंगाची माती असल्याचे भासवून पळून जाण्याच्या होते प्रयत्नात. प्रत्येक वेळी हे गुटखे बहादर नवनवीन शक्कल लढवतात. मात्र अहमदपुरात आलेले I P S Navdeep Agarwal त्यांना चांगलीच अद्दल घडवतात. राज्यात प्रतिबंध असलेला गुटखा व गोवंशाची अवैध वाहतूक करणाऱ्यांवर पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या मार्गदर्शनात अहमदपूर पोलिसांची मोठी कार्यवाही. या संदर्भात हाती लागलेली माहिती अशी की पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी अवैध धंद्यांवर कठोर कार्यवाही करण्याचे निर्देशित केले असता त्या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन अहमदपूर येथील I P S अधिकारी नवदीप अग्रवाल हे पोलीस निरीक्षक पदाचे कर्तव्य बजावत असताना त्यांच्या नेतृत्वात नाकाबंदी पथकाने मोठी कार्यवाही केली आहे. काल दिनांक सतरा एप्रिल रोजी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास नाकाबंदी कर्तव्यावर असलेले police constable Kendre, police constable Mamadge व पोलीस कॉन्स्टेबल प्रदीप काळगे यांना नाकाबंदी दरम्यान संशयित वाहन आयशर टेम्पो क्रमांक एम एच सव्वीस बी बी बत्तीस एकोणसत्तर हा भरधाव वेगात असल्याचा संशय आल्याने त्यास थांबण्याचा इशारा केला असता तो थांबला नाही, म्हणून त्यास थोड्या अंतरावर जाऊन उभा करून विचारपूस केली असता त्यामध्ये दोन चालक व प्रतिबंधित गुटखा अंदाजे किंमत एकवीस लाख बावन्न हजार आठशे रुपयांचा माल मिळून आला. त्यांना सोडण्याकरता एर्टिगा कारमध्ये दोघे जण आले, ते पण प्रतिबंधित गुटखा विक्री करीत असल्याचे दिसून आल्याने सर्वांना ताब्यात घेऊन सविस्तर पंचनामा करून अन्न व औषध प्रशासनाचे अन्न सुरक्षा अधिकारी विठ्ठल लोंढे यांना कळवून त्यांनी पोलीस स्टेशनला हजर राहून सदर कार्यवाहीची तक्रार देऊन रफिक अब्दुल शब्बीर, अमीन उल्ला शमीउल्ला दोघे राहणार अमरावती, आलोक राजेश्वर रेड्डी राहणार शिरूर ताजबंद, योगेश नितीन यादव राहणार लोहा जिल्हा नांदेड या चौघां जणांवर पोलीस स्टेशन अहमदपूर येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे शेहेचाळीस अब्लिक चोवीस कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, चौतीस भारतीय दंड विधान सह कलम एकोणसाठ अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक बुरकुले हे करीत आहेत.
तसेच तक्रारदार प्रवीण संजय कच्छवे, राहणार लांजी, तालुका अहमदपूर यांच्या तक्रारीवरून एका आयशर टेम्पोमध्ये गोवंश जातीचे दहा बैल, किंमत अंदाजे पाच लाख रुपये, वाहन आयशर किंमत पंधरा लाख रुपये असे एकूण वीस लाख रुपयांचा मुद्देमाल सतरा एप्रिल रोजी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास हिना लॉज अहमदपूर येथे वाहतूक करीत असताना चालक अहमद शबी तांबोळी शेख, राहणार नेकनूर, जिल्हा बीड हा मुद्देमालासह मिळून आला. सदर गुन्ह्याचा तपास I P S police निरीक्षक नवदीप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गुंडरे हे करीत आहेत. पोलिसांकडून एकाच वेळी दोन मोठ्या कारवायांमध्ये अंदाजे बासष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्यामुळे अहमदपूर पोलिसांचे कौशल्य पाहण्यासाठी व कामगिरी पाहण्यासाठी लोकांनी पोलीस स्टेशन येथे काही वेळ गर्दी केली होती.
तो कल रात में अराउंड बारह बजे हमें एस एस टी की जो हमारी वहाँ पर जो नाकाबंदी लगी है उसमें उनको थोड़ा शक हुआ कि यहाँ पर कुछ हो सकता है, तो हमने पीछा किया उस गाड़ी का और वो गाड़ी में जब देखा तो फिर वो हमें बाहर तो पूरा मिट्टी मिट्टी का था और उसके अंदर लेकिन हमें जब आइडिया लगा तो उसमें बहुत सारा गुटखा था। अंदाजन इक्कीस बाईस लाख का माल है और उसके साथ जो गाड़ी है उसका वो भी मुद्देमाल में जब्त है। उसके अलावा हमने चार लोग अरेस्ट किए हैं, प्लस तीन लोग इनके मालिक है। कल इंटर, इसका इंटरोगेशन चल रहा है, अभी इन्वेस्टिगेशन और आएगा। तो टोटल हमने सात लोग एफ I R में डाले, तो उससे हमें अब पूरा नेटवर्क जो है वो काफ़ी हद तक हमें आइडिया लग गया, उसके हिसाब से हम आगे ही कार्रवाई करेंगे। तो इसके अलावा हमने ट्रक और एक गाड़ी सीज करी है, तो टोटल इसके हिसाब से अप्रॉक्सीमेटली चालीस पचास लाख का मुद्देमाल हो गया है।
मित्रांनो, ही बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करून कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा. ताजे आणि महत्त्वाचे रोखठोक अपडेट मिळविण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका.